अचानकपणे कालपासून बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची आठवण काही जण झाली आणि ज्यांना आठवण झाली जे आता घटनेला पाया पडतात तेच त्यांना लोकांना या देशातून आरक्षण घालून टाकायचं आहे त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही मागच्या वेळेला सोळा टक्के दिलं ते चुकीचं दिलं होतं त्याच लोकांनी आता आम्हाला दहा टक्के दिलं सहा टक्के कमी का गेलं याच्याबद्दल ते बोलत नाहीत आणि आता जे सोळा टक्के ज्या कारणास्तव उडलं होतं त्या कारणास्तवच आता हे दहा टक्के सुद्धा उडणार आहेत त्यांना मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवायचं आहे मुळात ह्या लोकांना आरक्षण नको आहे देशामध्ये नारी सुरक्षा कायदा म्हणून जो आणला होता म्हणजे विधानसभेमध्ये तेहतीस टक्के आरक्षण मराठी करायचं होतं मेजॉरिटी यांच्या असताना राज्यसभेमध्ये मंजूर होतं आणि मागच्या मोदीत्रि टू पॉईंट झिरोमध्ये मध्ये लोकसभेमध्ये मंजूर होत नाही हेच उज्ज्वलंत उदाहरण आहे की यांना यांना आरक्षण द्यायचं नाही आपण भारत माता म्हणतो नारीला आपण अपन माता म्हणतो आणि ह्या या नारीला या महाराष्ट्रातल्या या देशातल्या नारीला त्यांना विधानसभेमध्ये आरक्षण द्यायचं नाही यांना समाजामध्ये पुरुषाचं श्रेष्ठ मंजूर करायचं आहे आमचा ह्याला कडाडून विरोध आहे आरक्षण मराठा घेतल्या घेतल्या शक्य बसणार नाही तो आम्ही सोळा टक्केच घेणार आणि आम्ही ओबीसीमधनंच आरक्षण घेणार काय केले आम्ही आज जारंगे पाटील आज चौथ्या टप्प्यावर बसले त्यांना आज पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी कोल्हापूर सकल मराठा समाज शाहू स्मृती स्तुती स्थळ आज आम्ही जमलेलो आहोत